महिला त्वचारोग संघटनेच्या वतीने हेल्दी रेसिपी कॉन्टेस्टमध्ये पन्नास महिलांनी सहभाग नोंदविला.
दिनांक दोन मार्च रोजी महिला त्वचारोग संघटना सोलापूर यांच्या वतीनं हेल्दी रेसिपी कॉन्टेस्ट आयोजित करण्यात आली होती. यात पन्नास स्त्रियांनी आपला सहभाग नोंदवला. प्रास्ताविक डॉक्टर मानसी बोल्ली यांनी केलं. यावेळी doctor Smita Chakote, R J Shraddha Kamat, सखी योग स्टुडिओ संचालिका उन्मनी जंखे, डायटिशियन अमृता बोल्ली यांनी जज म्हणून काम पाहिलं. हेल्दी ज्यूसमध्ये विविध ज्यूस स्त्रियांनी प्रस्तुत केलं आणि त्याचे फायदे सांगितले. यात हेल्दी स्टार्टर, स्नॅक पौष्टिक, हेल्दी डेझर्टमध्ये रागी केक, लाडू, सीड बर्फी, हेल्दी फूडमध्ये संपूर्ण भारतीय सकस आहार आदींचा समावेश होता. पन्नास स्त्रियांना मेडल, सर्टिफिकेट, गिफ्ट हॅम्पर देण्यात आलं. विजेत्यांना trophy, certificate, medal, gift hamper देण्यात आलं. दरम्यान डॉक्टर अमृता बोल्ली यांनी आहाराविषयी काही टिप्स दिल्या.
होटल सेंटर पॉइंट में अ, मार्च सेकंड को हेल्थ रेसिपी कॉन्टेस्ट ने रखा हुआ है मिशन ब्यूटी की तरफ से. ये सब सिर्फ महिलाओं के लिए रखा हुआ है और ये इसमें पचास लोग पार्टिसिपेंट्स करके आए हैं अ, इधर अ, होटल सेंटर पॉइंट में और सब लोगों ने बहुत एंथुसियास्टिकली प्रेजेंट किया है उनके रेसिपी और इसमें कैटेगरीज जूस, डेजर्ट, मील्स और स्नैक्स वगैरह बहुत अच्छे से प्रेजेंट किया है. और आगे अभी उनको प्रेजेंट्स, उनको मेडल, सर्टिफिकेट और गिफ्ट हैम्पर्स वगैरह हम दे रहे हैं.
त्वचारोग doctor Trupti Khatavkar, doctor Vaishali, doctor Mitali More, doctor Shruti Swami Math, doctor Kanchan Ukarande, doctor Rajshri Waghchaure या सर्वांचा हा कार्यक्रम यशस्वी राबवण्याकरता सहभाग होता. डॉक्टर कांचन उकरंडे आणि डॉक्टर राजश्री वाघचौरे यांनी या कार्यक्रमाचा समारोप केला.
मिशन ब्युटी हेल्दी रेसिपी कॉन्टेस्टमध्ये आज दोन मार्च हॉटेल सेंटर पॉईंट येथे आम्ही ही स्पर्धा आयोजित केली होती. तर आता जो काउंटर झाला आहे, हेल्दी ज्यूसमध्ये साधारणपणे बारा स्त्रियांनी पार्टिसिपेट केलं आहे आणि हेल्दी डेझर्टमध्ये पंधरा लोकांनी पार्टिसिपेट केलं आहे आणि याच्यात कुठेही साखर, मैदा ह्याचा वापर झालेला नाही आहे. त्यामुळं अत्यंत न्यूट्रिशियस असे प्रोजेक्ट्स आहेत आणि खरोखरच जजेसना अवघड चाललं आहे की कोणाला प्राईज द्यावं. म्हणजे स्त्रिया किती आपल्या सोलापूरच्या किती छान पाककलेमध्ये किती ग्रेट आहेत, किती फर्स्ट क्लास आहेत.
सोलापुरात पहिल्यांदाच त्वचारोग संघटनेच्या वतीनं हेल्दी कुकिंग कॉम्पिटिशन आयोजित केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी चार वेगवेगळ्या क्रायटेरिया दिलेले आहेत. त्याच्यामध्ये हेल्दी ज्यूस आहे, हेल्दी स्टार्टर आहे, हेल्दी मील आहे आणि हेल्दी डेझर्ट आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की गोड खाणं म्हणजे आरोग्याला हानिकारक असतं, पण गोड जर तुमचं हेल्दी असेल तर ते गोडसुद्धा चांगलं असतं आणि अतिशय उत्तम प्रतिसाद या स्पर्धेला मिळालेला आहे. मला सांगायला आनंद होतो की या स्पर्धेमध्ये मी पण एक स्पर्धक म्हणून भाग घेतला आणि खूप छान अरेंजमेंट केलेली आहे, जजेस चांगले आणलेले आहेत आणि इथे बघितलं तर प्रत्येक रेसिपी ही वेगवेगळ्या पद्धतीनं तयार केलेली दिसते.
आज मिशन ब्युटी या कार्यक्रमात हेल्दी मील कॉन्टेस्ट यामध्ये मी भाग घेतला होता. येथील वातावरण बघून एकदम चेहऱ्यावर ग्लो आलेला बघून सगळ्यांना खूपच छान वाटलं. म्हणजे आपण जसं म्हणतो की स्किन आणि हेअर, आपण जो काय खातो आणि पितो त्याच्यावरून आपल्या आपला लुक, स्किन आणि जस्ट फक्त वरून लेप लावून उपयोग नाही, तर शरीरातून, आहारातून आपल्याला ते यावं लागतं. याचा एक प्रत्यक्ष अनुभव आणि महिलांचा उत्साह बघून आज मला खूप छान वाटलं.
अ, तर या रेसिपीमध्ये मी भाग घेतला होता आणि माझी रेसिपी होती रागी डिलाईट, अ, ज्यामध्ये मी नाचणीचा केक बनवला होता. अ, त्यामध्ये नाचणी, खजूर आणि ड्रायफ्रुट्स घातले होते. केक हा आपण प्रत्येक सेलिब्रेशनसाठी यूज करतो. जर तो हेल्दी पद्धतीने जर बनवला गेला तर अ, आपला बड्डेही चांगला जातो आणि इवन आपलं आरोग्यही मेंटेन राहतं. त्याच्यासाठी मी हा केक बनवला.
या कार्यक्रमात अनेक स्त्रियांनी उत्साहानं आपला सहभाग नोंदवला. सौंदर्य खुलवण्याकरता आपल्याच किचनमध्ये किती उपयुक्त पदार्थ आहेत हे यामध्ये पटवून देण्यात आलं. असेच वरचेवर कार्यक्रम घेत राहा असं म्हणणं स्पर्धकांचं होतं.